नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन व्हिडिओ, लग्नाच्या अगोदरच्या हळद फोडण्याच्या कार्यक्रमाचे छान असे डेकोरेशन. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, सिंपल व छान पद्धतीने येथे सजावट करण्यात आली आहे. एका बाउलमध्ये भिजवलेले हळकुंड ठेवले व त्यानंतर तुमच्याकडे अवेलेबल होतील तेवढे खलबत्ते गोळा करून ते सर्व एका व्हाईट कापडावरती ठेवून त्यानंतर त्याच्यावरती पानांनी व फुलांनी डेकोरेशन करावे. साईडला खण ठेवले आहेत. 4 पीस घेऊन त्याला त्रिकोणी शेप तयार करून त्यावरती हळकुंड व सुपाऱ्या ठेवल्या आहेत. अशा प्रकारे कमी वेळामध्ये होणारे व तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे डेकोरेशन हे तयार होऊन जाते. त्यासोबतच रुखवताला लागणारे वेगवेगळे पदार्थ जसे की स्वस्तिक असो, करंजा, चंद्र, सूर्य, छोटे छोटे बदक असे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ हे तुम्ही तयार करू शकता. डेकोरेशनसाठी लागणारे सगळे पदार्थ येथे तयार केले आहेत. अशा प्रकारे सर्व कुटुंबांनी एकत्र येऊन छानरित्या हळद फोडण्याचा व रुखवताचे पदार्थ बनवण्याचा कार्यक्रम हा पार पाडला आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज जसे की सिंपल होम डेकोरेशन, सणासुदीचे डेकोरेशन आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन सण माझ्यासोबत साजरा करण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा व कमेंट करा. धन्यवाद.